हो. नाही ना, त्या मंदिरात गेला ना आम्ही. गेटवरच सगळ्या वस्तू काढून घेतल्या.
गेला बाबा आता.
हम्म, कसं लावूया आता? हम्म.
एवढं कशाला?
हम्म.
बरोबर.
आता उभी लावल्याने की तशाच लावल्याने?
आवाज कमी कर.
उभी लावल्याने असे की अं, पहिले लावल्याने तसेच लावल्याने? हम्म. हम्म.
பயணிகளின் கனிவான கவனத்திற்கு வண்டி எண் ஆறு ஆறு பூஜ்ஜியம் ஆறு ஒன்று அரக்கோணம் இருந்து. May I have your attention, please? Train number six six zero six one from Arakkonam to Vellore Cantonment, Arakkonam, Vellore Cantonment.
हा. हा. कुणाची?
MEMU passenger is arriving shortly on platform number three. कृपया ध्यान दीजिए.
ही इली काय त्याचो भावनी तो बा बापू
गाड़ी संख्या छह छह शून्य छह एक अरक्कोणम से चलकर वेल्लोर कंटोनमेंट को जाने वाली है. अरक्कोणम, वेल्लोर कंटोनमेंट मेमू पैसेंजर कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक तीन पर आ रही है.
मग पैसे उगाच आधी घेतले नऊ तारखेक येतोय म्हणून. हम्म.
दिसत दिसतच नाही काय.
பயணிகளின் கனிவான கவனத்திற்கு வண்டி எண் ஆறு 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 ஒன்று அரக்கோணம் இருந்து வெல்லூர் கண்டோன்மெண்ட் வரை செல்லும் அரக்கோணம் வெல்லூர் கண்டோன்மெண்ட் மெமு பேசஞ்சர் மூன்று.
तुषार दादा नमस्कार. कुठे आहे हो? <laughs> रेल्वे स्टेशनवर. रेल्वे स्टेशनवर.
नऊ तारखेक येणार होते ना तो तो त्याचो बा बापू सुरीचो.
May I have your attention, please? Train number six six zero six one from Arakkonam Vellore Cantonment, Arakkonam, Vellore Cantonment.
काय चाललंय? नमस्कार नमस्कार दादा.
आठ तारखेक निघणार होते, नऊ तारखेक येणार.
MEMU passenger is arriving shortly on platform number three.
आवाज येतोय का नाही?
कृपया ध्यान दीजिए. गाड़ी संख्या छह छह शून्य छह एक अरक्कोणम से चलकर वेल्लोर को जाने वाली अरक्कोणम, वेल्लोर कंटोनमेंट मेमू पैसेंजर कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक तीन पर आ रही.
हो जरा. निघाले का आता घराकडे? हा, आता घराकडे. भाले थकला. <laughs> बघा इथं आडवा झालाय भाल्या. <laughs> पाय दुखायला लागले सर्वांचे, सर्दी.
ते टास्क टिकू देत नाही. हा.
हो, माझं हे पाय.
हे पाणी दे का?
काय चाललंय? झाला का चहा पाणी?
पाणी सपकायलाय. हा.
नाही येत आता. तिकडून पण प्लेनने येणार.
तोंडात घालू वाटे ना.
तिकडून पण प्लेनने येणार.
तोंडात घालू घालू वाटे ना.
हा, म्हणत होते दाजी, पण आधी तिकीट नाही काढलं. इथून बेंगलोर, बेंगलोर वरून गोवा.
नाही, मंगलोर.
मंगळूर.
मंगलुरू, मंगलुरू, मंगलुरू वरून गोवा डायरेक्ट.
आता खाल्लं गोड.
भाल्याचा भाला चांगला आता.
चाललंय.
नाही हो, कसलं चहा पाणी. काय झालं? झोप. चहा नाही घेतला. किती वाजले?
भालू.
तू भालू. अच्छा, आणि तिकडून घरी. हा, गोवा व गोव्यावरून गाड्या, गाडी गोव्यात लावल्या. गाडी गोव्यामध्ये आहे ना.
गावात तर आमच्या.
त्याच्यात बघ कसं दिसतंय.
लाल घेतल्या.
बसले भाले, स्वतः भालू आहे.
छोटा भालू.
तूच.
तू छोटा भाली भाला भाला.
त्याच्यात पण दिसतंय ना तसं.
आमच्या ट्रेन मध्ये भालू घुसणार आहे.
हे लाईव्हचं काय प्रकार झालाय हो? झूम झूम कसं दिसायला लागलाय तुषार दादा? हो, आपली फॉर्च्युनर गोवामध्ये असणार ना उ- उभी. हो ना, तिकडच उभी आहे आता. चार दिवस झालं एअरपोर्ट वर लावून आलोय तिथे. झूम दिसतंय का सगळ्यांच्या लाईव्ह वर? तसं दिसायला लागलंय का माझंच दिसतंय? आपल्याला आपला डॉन भाल्या कुठं आहे? आपल्या डॉन भाला कुठं आहे ताई? कोण डॉन? <laughs> दोन दोन डॉन भाले वय आहेत की इथं. एक तिकडं आहे, तिकडं एक आहे. हो ना, दोन भाल्या. हो ना, वेगळं दिसत आहे कॅमेऱ्यामध्ये थोडं.
हो दिसते दिसते.
दोन हो. हा हा, दिसले दिसले. हे सा आत्ता चालू झालंय असं हल्ली. सगळ्यांच्याच लाईव्ह तशा दिसतात काय काय माहित.
பயணிகளின் கனிவான கவனத்திற்கு வண்டி எண்
सगळ्यांच्या लाईव्ह तशा दिसायला लागल्यात जरा जरा मोबाईलवर.
நேரத்தில் வந்து சேரும்.
काय चाललंय मग तुमचं?
Chennai Central to Coimbatore via Ambur Jolarpettai Samalpatti Morappur
आई बाबा आहेत ना, आई बाबा पण बसलेत इकडे तिकडे बाबा.
Chennai Central
संध्याकाळची सहा सहा वाजता आहे ट्रेन, सहा वाजता.
Samalpatti Morappur
हो थकले असणार हो ते पण. हम्म, सगळेच थकले आता.
இன்னும் சற்று நேரத்தில் வந்து சேரும்.
हो सहा वाजता ओके. हो का, सहा वाजता. हा, मंगलुरू म्हणे, मंगलुरू.
Chennai Central to Coimbatore via Ambur Jolarpettai Samalpatti Morappur
sir मामा नमस्कार. भालेला वाटत असणार कधी घरी जातो मी.
Jolarpettai Samalpatti
<laughs> हो वाटतंय.
को जाने वाली
सर्वांना सर्दी, सर्दीचा त्रास चालू झालाय, पाय दुखायला लागले. नमस्कार निकिता. हम्म, नेटवर्क.
ते टाकून झालंय, वरती गेलोय तरी.
भालेला लय पैदल चालवला ना तुम्ही.
பயணிகளின் கனிவான கவனத்திற்கு வண்டி எண்
<laughs> सगळे चाललो ना हो, आम्ही पण चाललो.
ஆம்பூர்
तो रडत होता हो. पाण्यात चेंज झालं की सर्दी होते ताई. हा ना, पाणी वेगळंच आहे इकडचं, जेवण पण वेगळं.
இன்னும் சற்று நேரத்தில் வந்து சேரும்.
जेवण तर वेगळंच आहे, वेगळंच. सगळं अळणी अळणी जेवण, डाळ भात, भाज्या वेगळ्या, आमटी वेगळी.
Central to Coimbatore
आणि इडली डोसा उत्तप्पा एवढंच मिळतंय.
Samalpatti Morappur
तुमचं काही नाही ताई, तुम्ही मोठे आहे हो सर्व. हा ना, सर्वांनाच म्हणजे आता सगळ्यांची सुरुवात झाली आता. पहिलं ह्याला पण काल आला होता, सर्दी ताप आल्यासारखं झालं होतं. तेव्हा का नाही केस कापत नाही म्हणत होता तिथे. बाले अजून बच्चा आहे. हम्म. तो केस कटिंग करत नाही म्हणून रडत होता तो. मला नाही म्हणला केस कटिंग करायचे नाही म्हणत होता, रडत होता तो. त्याच्यानंतर त्याला एकदमच सर्दी ताप चालू झाला. परत गोळ्या, परत एक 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 चालू झाले. सर्दी भरपूर, नाकातलं पाणी यायला लागलंय. <laughs>
இன்னும் சற்று நேரத்தில் வந்து சேரும்.
भाले नाही येणार आता दुबल डबल फिरायला तुमच्या. <laughs> आता कुठे नाही, आता शाळा चालू झाल्यावर कुठे नाही आता.
Tirupati
like करा.
तिरुपति
लाईव्हचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय वाटतं. थोडं थोडे द्यायचे असते ताई केस, जरूर नाही आहे की पूर्ण द्यायला लागतात ताई.
या पूर्ण ह्याच्यात एकच दुकान आहे.
வண்டி எண்
पण त्यांचे छोटे छोटे केस असतात ना हो, त्याच्यामुळे सगळ्यांनी टक्कलच केलं. पण लेडीज न थोडे दिले तर चालतात, पण आम्ही गेलो नाही होतो, आम्ही घरीच होतो. आम्ही रूमवर होतो. बाबा आणि दोघे हे दोघं गेले होते. नमस्कार देवयानी काकू. <laughs> देव देवयानी. तुम्ही पण टकली बाय. मी कशाला टकली करू? टकली अ, करायची असती हो ताईसाहेब. नाही हो, तसं काय नसतं या. दिव्यानी दिव्यानी प्रमिला ताई म्हणतात ना,
तुझं नाव नाव चांगलं
प्रमिला ताई म्हणतात ना, दिव्यानी देव्यानी.
मला म्हणतात ना बाबा काय
नमस्कार बाबा टाकते ते मध्ये.
जो फोन आधी बसेल तो तो तो
असंच असतंय हो, तसंच असतात हो. हा, काय तसंच असतंय.
मला.
के रास्ते को जाने वाली कोयम्बटूर इंटरसिटी
मी वरती झोपणार नाही, तुला आता सांगते मी. तुला खिडकी बसायला नाही देणार नाही.
मी खिडकीकडे बसणार.
हा, खिडकीकडे बसणार नाही.
देवयानी फेवयानी.
मी खिडकीकडे बसणार आहे. मी कोण बसल ते ते तोंड बघ.
चेन लाव म्हणू.
तोंड नाही भरणार माझा दाब.
Kollam Express உள்ளது. May I have your attention, please? Train number one seven four one from Tirupati to Kollam via Jolarpettai, Salem, Erode, Coimbatore, Tirupati Kollam Express is standing on platform number five.
लावू.
Passengers are requested to take their respective seats. कृपया ध्यान
बोला बाबाजी. हा निकिता, देवयानी आपली विरोधी आहे.
के रास्ते कोल्लम को जाने वाली
नाही वाटत काय.
प्लेटफॉर्म पाँच पर खड़ी है.
आता बघ बघून बघून सवय झाल्या. तोंड मोठं झालंय.
देवयानी आपली विरोधी आहे. साईडला सर.
Coimbatore Junction via Kollam Kollam Express உள்ளது. May I have your attention, please?
भाषा शिका जरा तुषार दादा, भाषा ऐका.
One from
मला बी चहा पाहिजे.
विरोधी पक्ष नेता आहे ती.
जा बाबा, कुठे आहे? चहा कोणी पिणार? हा, चहा कोणी दिला? मला बी पाहिजे. हा,
बास की आता, काय कप फोडून काय?
मला चहा पाहिजे.
काय
मला चहा पाहिजे.
तिच्याशी भीता की काय तिच्याशी काय?
की काय?
कोण भीता?
अगं दात काढलं.
मम्मी, बॉटल. मम्मी, बॉटल पाहिजे.
हो काय? हो.
मम्मी, गार पाणी घे ना. ते कुठे गेलं? ट्रेन मध्ये गेलं. अगं, त्याला बिसलरीचं म्हटलं, बिसलरी नाही.
तिला कशाला भिणार?
थंड बिसलरी नाही.
हा.
तकडं फ्रीज मध्येच बिसलरी चार पाच डबे ठेवले.
मम्मी माझे.
मग काय म्हणता अजून तुषार दादा, काय चाललंय?
मम्मी, पाणी घे ना, गार पाणी.
तिथं ते बॉटल घेऊन जा.
नाही, गार पाणी घे.
थंडच पाणी येते.
नाही, ते चांगलं नाही लागत.
ते गेले.
ते चांगलं नाही लागत, गार पाणी घे.
ही छोटी पोरगी कुठं आहे ताई?
काय घेऊन आली ती?
फाटी तोंडात तुमच्या.
मम्मी, गार पाणी घे.
शी. छोटी पोरगी बसली बघा इथं.
मला गार पाणी पाहिजे.
बस आराम चालू आहे ताई.
मम्मी, मला गार पाणी पाहिजे.
ती गारच आहे बाळा. बाबा पप्पा कुठे गेलं? पप्पा हे नाही, बाबा आणि दोघं.
ते बाबा.
आ नको तिथं आता लावू. हो मग थांबायला लागतंय तिथं. थांबणार आहे तिथं? आहे का तुमच्या जवळ? वाटलंच मला.
आवाज येतोय.
हा आहे आहे, बसले तिथंच थांबा मग. सकाळी चार्जिंग झालाय ना बाबाचा.
आवाज येतोय.
चालली बघा ट्रेन निघाली.
तुझा आवाज येतोय.
सीसी वर कोण आहे का कमेंट करा सर्वांनी, लाईक करा, कमेंट करा. सीसी वर कोण कोण आहे? खाली उतरा, खाली उतरा, खाली खाली उतरा आणि कमेंट केले तरी चालेल. बाकीचे कुठे गेले सगळे? तुषार दादा विसरले का काय मला? <laughs> वाटलं वाटलं ए उतरा रे कोण ते. <laughs> येतो ताई थोडा वेळात. ओके ओके, या या तुषार दादा. फ्रेश होतो, चहा पितो. बरं बरं, या या, चालेल चालेल.
पैसे ट्रेनवर ना.
बाकीचे विसरले सगळे आता. होय तेच म्हणलं कुठे गेले सगळे बाबा, विसरले मला सगळे. सगळे विसरले मला काय.
ट्रेन मध्ये असा आवाज येत नाही नाही का?
काय तिकडं गर्दी बघायला आपली कुठं तिकडच मला वाटतं येणार आहे असं वाटतंय मला. <laughs> दरवेळ नाहीतर काय.
काय केलंय?
आता बघ कसं दिसतंय. तसंच दिसतंय का?
वाळू बघ होते.
आता माझा चेहरा आता बरोबर झाला ना? सातशे पन्नास केले बघ.
वाळू बघ चप्पला खाली.
छावा.
एक तास. जरा बरं वाटतं मग. अगं, असं काय आहे? तिकडनं वरनं जायला काही नाही आहे तर.
टाक आता पटापट सपोर्ट देतो. देव्यानी काय करते तू?
बाबांचा कमी झालाय पण आईचा जास्त होते.
या पूर्ण एका प्लॅटफॉर्मवर एकच दुकान आहे. पप्पाला खाय.
बंद केलाय आवाज.
चालू आहे.
माझे त्रेपन्न झाले. एका व्हिडिओला चार आले.
काय काय त्रेपन्न झाले?
हे माझी चप्पलात वाळू आहे.
सबस्क्रायबर.
असं
बोला.
बोला की. ती बाई, ही चपलाची बाई बीचवर गेलेली.
चोपन्न झाले बघितलं, सव्वीस तास आणि एक सतरा ते एकवीस झाले.
हे माझी गाय,
आणि याच
तू दुसरे व्हिडिओ टाकलोस आता, कुकिंगचे व्हिडिओ राहिले तुझ्या बाजूलाच.
माझी गाय.
ह्याच्यावर कसं व्ह्यू घेतो?
हो.
ह्याच्यावर जास्त व्ह्यू घेतो. बंद कर किती.
का?
Katpadi junction, Katpadi junction, Katpadi junction. पप्पाला फोन करू का?
बघून ये जा.
हा?